मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. म्हटलं कढीपत्ता घेऊन जावा आणि बागेत सहज आपण लक्ष टाकतोच की सकाळ सकाळी. तर बरेच असे गुलाबाचे फुलं लागलेत. काल सईपरनं त्यांच्या टीचरना नेलं, स्वतः घातलं. आणखीन तितकेच आपले गुलाबाचे, देशी गुलाबाचे फुलं आहेत बरं का. हे एक बरं वाटते, भरपूर असे गुलाबाचे फुलं उमललेत. आणि गलशमुळाचं पण आपलं ना अजिबात सीझन आणखीन संपलं नाही. आता पाऊस तर गेलाच, मला वाटतं 15-20 दिवसाच्या वरती झाला असेल पाऊस, आपलं काहीच नाही, आता पूर्ण पाऊस गेलाय. गणेशवाल्याला पण पाणी नाही आणि दोडक्याला पण पाणी नाही. दोडका तर दररोज मी <laughs> एक दोन तर घेऊन करतेच करते. तर आणखीन एक दोडका लागलाय बघा. तर आतमध्ये असेल तर ते बघावं लागेल बरं का. आणि गणेश वेलाच्या फुलाला तुम्हाला किती फुलं लागलेत हे दाखवतो ना. आपल्या कणगीला एटोळा मारले बघा, कसलंच पाणी नाही ह्याला अजून. तर आणखीन तर ह्याला बी नाही तयार झालं, पण भरपूर अशी फुलं लागलेत अशा पद्धतीने. आणि आता सुपारीचे सीझन आहेत, सुपारला भरपूर सुपार लागले. आणि हे बघा सडा आणखीन पडतेच, एक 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 बघा फुलं पडणं चालू आहे. सकाळी झाडून काढताना बरेच मी फुलं गोळा केलेली. हे बघा कशी पडते ते बघा, का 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 का. तर असे संध्याकाळपर्यंत म्हणजे किमान 12पर्यंत फुलं अशी पडत राहतात बा. जोपर्यंत झाड मोकळं होत नाही तोपर्यंत फुलं पडत राहतात. पेरू पण आता आपला हळूहळू मोठे व्हायला लागलेत सगळे पेरू. तर दोडक्याच्या वेलीखाली पण पेरू गेलेला आहे. आणि आपलं बघा गुलाबाचं फुलं, देशी गुलाबाची फुलं आहेत बरं का हे. वा, एक नंबर फुलंच फुलं लागलेत, भरपूर अशी फुलं आहेत, मस्त बघूनच मन अगदी प्रसन्न होते. आणि आपल्या डबल जास्वंदीला पण फुलं आता भरपूर येऊ लागलेत, बाहेरच्या बाजूने जास्त आहेत. रोडवरनं खूप छान दिसतं बरं का हे फुलं, भरपूर आहेत बाहेरच्या बाजूनं. पण हे फूल देवाला चालत नाही, त्यामुळे मी अजिबात ह्याला काढत नाही. आणि शो म्हणून पण खूप छान असं दिसतं हे झाड. काल जी मळ्यातली भेंडी आणली होती का, ती भेंडी स्वच्छ धुतली आणि त्याचं काठं अगदी पुसून काढले मी बरं का, कारण की काढावंच लागतं. एकदम रफ कापडाने काढलं जेणेकरून ते सगळे काटे निघायला पाहिजे. जर काटे नाही निघाले, मला तर नाही खाऊ वाटत, तर नरड्याला घशाला टोचून जातं. पण देशी भेंडी चांगलंच बोलतात बरं का, खायला हे चांगलंच असतं. आणि ह्या बघा लकी झोपलाय कोवळ्या उन्हा सकाळ सकाळी. हे देशी भेंडी ना, हे बघा पूर्ण त्याच्यावरचे असे जे काठेरे असतात ना सगळं मी काढून घेतले. मीच मलाच काटे लागतात म्हटलं सईपरला किती लागतील, त्यामुळे मी अगदी जातीनं असं स्वच्छ करून घेतले. तर चला त्याच्यातच थोडंसं कूट लसूण खोबरं वगैरे मी आटलंय. आधी भेंडी सगळं तेलामध्ये परतून आणि करून घेते. आणि आमच्या परिबाईचं दाढ दुखायला लागलं, एक एक दाढ ना तिचं डॅमेज झालं, तुम्हाला तर माहितीच आहे किडून. तर ते दुखून दुखून पडायला लागलेत. आणि एकदा जर पडले तर बरेच ताईंचं असे कमेंट यायचे की परीच्या दाताला क्लिपा लावून घ्या, क्लिपा लावून घ्या. तर डॉक्टरनी सांगितले जोपर्यंत तिचे जे दुधाचे दात किमान जिथं जिथं क्लिपा असते ते पडस तर का नाही थोडंसं आपल्याला थांबावं लागेल. आणि काय गडबड आहे, तोपर्यंत तिचं वय पण थोडंसं वाढेल ना, तर ताकद पण वाढते. चला भेंडी पण करून घेते. आणि आता दसरा जवळ आलाय, शेतातली कामं आपली संपत नाहीत. काल लोड झाला मला एका ठिकाणी ना, चांगलं किलो 2 किलोच्या पोळ्या लाटून आले. तेथून आल्यानंतर परत आपली मळ्यातलं खुरपण, तर घरी यायला 5 5:30 वाजले. घरी येऊन परत घरचा स्वयंपाक, सकाळी जाताना सकाळचा आपला स्वयंपाक, फिरून आलेले कपडे, असं बरंच अति लोड झालं. थोडीशी नॉर्मल कणकणी आले मला. मळ्यात इतकं ऊन होतं ना जबरदस्त, पोळ्याचा स्वयंपाक खाऊन आणि लगेच कामाला लागल्यामुळं. तर म्हटलं दररोज दोन दोन मला जेवढं झेपेल ते तर मोठे मोठे कपडे धुवायची, चादरा वगैरे, आणि सगळं एका बाजूला बांधून ठेवायचं. म्हणजे मळ्यातली आता आपलं बाजरी काढायला आली, मका काढायला आली, तर आपलं काहीतरी नियोजन करून थोडं थोडं करत राहायचं, म्हणजे मला पण जास्तीचं लोड होणार नाही. चला भेंडीत तेल वगैरे घालून भाजी करून घेते.
प्रसाद देते सगळ्यांना. प्रसाद.
प्रसाद द्यायचा असतो. पहिले लोक आम्ही द्यायच होतो, नाही द्यायचा आपला प्रसाद प्रसाद म्हणून.
हा.
चार घरात आपल्या.
हा.
तरी दोन चार पुढे आणलं ग तुम्ही.
हा.
हं.
त्यातलं आपण पण खाल्लं की.
हं?
आपण पण खाल्लं की सगळी.
सईपरीची हे बघा डब्याची भेंडीची भाजी तयार. खूप छान चवीला लागते ही भाजी, मस्त. तर ह्यांच्याकडनं एकूण घरात 3 गादी आहेत. एक गादी तात्पुरतं लावली उन्हाला, आणि काल जे धनं आणलं होतं का नाही सकाळ सकाळी चोळून लावलं इथं उन्हाला. हे बघा. आणि मला झेपेल इतकंच, मला आता जायचं आहे मळ्याला. तर एक किमान एक 4-5 चादरी आणि आपलं गादीचं कवर असं मी थोडंसं कोमट पाण्यात भिजत घातलेलं, तर हे सगळं धुवून घेते. बोर चालू केलं आहे, बोरचं पाण्याने सगळं भरून पिळून घ्यायला. आणि आपल्या लकी बघा सईपरी शाळेला चालले तर त्यांच्या मागं लागतोय. सई त्याला बाय कर सई. <laughs> सोड म्हणते ग शेपूट हलवून. <laughs> असू दे झोपा तुम्ही, असू दे असं झोपा तुम्ही. तर चला पटकन हे सगळं धुवून घेते. बरेच असे कपडे धुतले आणि वरतीच घेऊन चालले. ऊन आहे तर रोज आपलं होईल तसं होईल तसं आपलं काढत राहायचं. आणि एवढे कपडे धुवून टाकले, पाणी गळाला वरती आणले. आता हे सगळे वाळवून घ्यायची.
बापरे, कपडे वाळत घालत होते, एकदम आईंच्या साडीत हात घालायला किती भलं मोठं असं बघा विंचू आहे. तेव्हा दाखव तुम्हाला, विंचू आहे का गोम आहे मला हेच कळेना, पण किती मोठे आहे बघा, विषारी आहे अगदी. तर कसं बाहेर काढा हे कळेना. कधी गेला असेल तुम्हीच गेस करा. पाणी सुद्धा मागू देणार नाही पाणी, इतकं जबरदस्त आहे. त्याला ह्याला सावकाश बाहेर काढते. हे बघा कसं बसलंय, किती मोठे आहे बघा. तर ना मी बादलीच खाली टाकले. बघू आता काय आहे हे. कुठं जाऊन लपली, कुठं लपली असणार बघा. किती मोठी गोम आहे, खूप मोठी. कशी चढते बा, सरा सरा सरा. शपथ. हे बघा बादलीत पडली. ते जबरदस्त गोम आहे बघा. मला चावली असते तर 8 दिवस मी उठले नसते जागेवरनं. तर मी ह्याला आधी मारणार बघा. जंगली गोम आहे जंगली. ए राणी, कधी घुसली ग बाई मला चावायला? तुझी वेळ आले. बरेच म्हणतात ना मारू नये प्राण्यांना, आपण जर नाही ह्यांना मारलं तर आपण जातो कामातनं. त्यामुळे मी ह्याला 100% आता मारणार आहे. चपलीशिवाय ही मरत नाही. खूप धाडस करून मारले मी ह्याला, आई शपथ. आणि चप्पलशिवाय ही गोम मरत नसते बाई. माझे लेकरं असेच फिरतात. मेले. किती घातक आहे बघा आपल्यासाठी. लक्ष देऊन बघितलंय म्हणून बरं झालं, तर माझं काही खरं नव्हतं. तर गोमला एकदाची मारले. चला तर खूप उशीर झालाय, ऊन पण पडले आणि कपडे पण लवकर आपले असे वाळते. आता मी जाते खाली. तर <laughs> गोम एकदाची मारली. चला आता खाली जाऊ.
घरी शेती असली ना, प्रत्येकांच्या घरी खूप असं सामान असतं बरं का. तर शेतीचं लेंटेलवरती असतं आणि माझ्या हॉलमध्ये म्हणा, बेडरूममध्ये, आईच्या बेडरूममध्ये पडदे आहेत, त्यामुळे काही दिसत नाही. आणि तुम्हाला सांगते, पाल चवाळ काही ठिकाणी तटार म्हणतात, अशा पद्धतीचे आपल्याला मोठे मोठे पाल पण लागतात बरं का, जेव्हा आपले रास वगैरे करायची असते त्यावेळेस. तर शेतकऱ्यांना काही गोष्टी ज्या पाहिजे त्या पाहिजेच असतात बरं का. त्यांना कंटाळून किंवा घरात गबाळ होतो, गर्दी होते असं म्हणून चालत नाही. त्याच्या जीवावर तर शेती होत असते. आणि तुम्हाला घरात सामान माझ्या कमी दिसत असेल, पण जेव्हा साफसफाईला काढते तेव्हा खूप असं दिसतं. तर माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसत असतील दोन फळ्या आणि महालक्ष्मीच्या वेळेस लावलेले अँगल्स आहेत. तर मी ह्यांना नाही ठेवून दिलं. म्हटलं आता बघा, आता आपण लेंटरवरती सगळं ठेवून देऊन आणि पुसून वगैरे जरी ठेवलं तरी आता दसऱ्या जेव्हा साफसफाई करतो त्यावेळेस आपल्याला काढावंच लागतं.
जेव्हा मी रूम डीप क्लिनिंगला काढणार आहे, तर ही काय माझी दसऱ्याची वगैरे तयारी नाही आहे बरं का ही क्लिनिंगची, तर दररोजच आहे इकडं तिकडं. जेव्हा मी रूम क्लिनिंगला काढेल त्यावेळेस थोडंसं मला सोपं पडेल हे. त्यामुळं का नेहमी आपलं थोडं थोडं म्हटलं जे का आपल्या रद्द्या सई परिचय न लागणारे जे साहित्य आहे ते सगळं बाजूला काढून ठेवावं म्हटलं. तर एकदम जर करायला गेले की खूप काही असं होईल. तर तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे कधी शेतातली कामं चालू होतील हे काही सांगता येत नाही आणि प्रत्येकाच्या माळा चालू होतात, स्वयंपाकाला वगैरे जावं लागतं, तर अख्खा अर्धा दिवस तरी जातो. <laughs> आणि इकडे TV बघा, TV आपलं पळतोय भरा भरा भरा. तर म्हटलं बघा कधी तरी असं आपण काहीतरी काम करायला लागलं खूप बोर होतं. म्हटलं चला छानपैकी ना पिक्चरची गाणी लावावी. कधी कधी काम करत करत स्वतःला पण थोडंसं म्हणजे जे पाहिजे म्हणजे जे ऐकावं असं वाटतं आणि जगायला पाहिजे बरं का स्वतःसाठी थोडीशी. जे मला थोडे थोडे ना 90च्या दशकातील गाणी खूप आवडतात खरंच आणि मला ऐकायला आवडतंय. त्यामुळे म्हटलं चला TV लावून आपलं काम करत राहायचं. तर नेहमी सईपरी नीट ठेवतातच ठेवतात, पण इकड तिकडचं खालीवर होतं आणि जे काही वापरायचं जे काय नाही ते थोडं थोडं बाजूला ठेवणं चालू आहे. जसं की बघा जेव्हा सईपरी शाळेतील येतील त्यावेळेस मला विचारायला बरं पडते. तर असं काय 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 बरंच बरंच ना हॉलमधलं मी काढलेलं आहे जे काय लागत नाही ते. तर बाकीचं डीप क्लिनिंग म्हणाल तर काही हॉलचं झालेलं नाही. फक्त आपलं महालक्ष्मीच्या वेळेस खेळणी आपण गडबडीमध्ये ना खालीवर खालीवर ठेवून देतो ना, ते सुद्धा मला आज थोडंसं ठेवायचं आहे. दररोज बघा काहीतरी काय काम निघतंय ते तसंच होऊन राहून जाते आणि मनात एक असं वाटायचं की चला बाबा आता अश्विनी 5-6 दिवसांनी आता आपला दसरा आहेच तर व्यवस्थित अगदी ठेवून देऊया. त्या बेतानं मी ठेवून दिलेलं आहे. आणि कितीही तुम्ही घर झाडा, थोडी का होईना मला कुठंतरी एखादी छोटीसं पिल्लू का होईना कोष्टीचं पिल्लू दिसतं दिसतं आणि काढल्याशिवाय पण चेन पडत नाही. सकाळी ऊन पडलं होतं म्हणून ह्यांच्याकडून मी गादी उन्हाला लावलेली होती, तर ह्यांच्याकडूनच मी गादी आणून घेतली बरं का बेडवरती. आबाळ पण भरपूर आलेलं, जर हे मिळायला गेले तर मला खूप असं अवघड होऊन जाईल ना, त्यामुळे.
पालत पाट.
ही ही त्याला माहीतच नाही तर. <laughs>
ऊन होतं मग आणि मुलाच कडक.
आता पण ऊनच आहे की. लकी थांब, आंघोळ घालू लकी.
हे चालतंय.
तर लकीला ना गोचीड परत काय हो बारीक बारीक पिसे पिसवा होऊ नये म्हणून चालू आहे. माणसांच्या साबणापेक्षा ह्यांचं साबण लय महाग आहे. तर हे लकीचं साबण बघा 85 रुपयेचं आहे.
ओके ओके
किती? हा, लकीचं साबण 85 रुपयेचं आहे.
बारीक हो.
बघू.
सगळे बारीक आहे त्या पुरी ह्याच्यावर घेते त्या. हे सगळं खातंय का?
होय हो, ते म्हणून खराब होते काय, कुत्रा असलं होते म्हणून. बाबा कधी लेकरांना बी घातलं नसेल तेवढं. नाही बाई, माझ्या सई परीला ह्याने लय आंघोळ घातले, आती घातले आती.
लाव चांगलं साबण. खाली पालतं पाट.
नको पालतं पडेल ते तसंच करते. अहो मी आता एक व्हिडिओ बघितलाय कुत्र्याला आंघोळ कसं घालायचं. पांढरा शिपट निघणार आहे लकी आज. तर ह्या साबणाचा फायदा बघा काय आहे, गोचड आणि पिसव निघून जातात.
हा
अयो चावा बिवाचं. <laughs>
खाली लावाय खाली.
ग बसलं की वा.
खाली पोटाला.
ये बाई ग, किती घासून घालताय वा.
पोटाला नाही.
ती बी बसले. होय, आता त्याला जरा बरं वाटायलंय बघा.
खाली लावलं का? पायाला
लावलं.
पायाला लाव, खाली लाव.
होय हो, मला काय एकट्याला जमलं असतं, तुम्ही म्हणतो आता घाल म्हणून.
संडास करते ते.
लावलं का?
ही बघा, ही बाय डोळे बिळे सगळं.
वासन निघते का?
होय, ह्याला काय इफेक्ट होत नसते ना? नाही ना? आता ग बसला बघा, त्याला भारी वाटायला मालिश. सोनू म्हणतं ते आम्ही आल्याशिवाय घालू नको, म्हणजे ह्याच्या अर्धा करायला. किती दिवसाने घाला म्हणलं आंघोळ अजून?
झालं 8-8 दिवसाला.
8-8 झाला.
घालू का पाणी?
भारी चाललंय. हा हा, झालं ग बाई, तू स्वच्छ होते आज. लकी. I I I I, खरंच बाई, लकीला देखणं दिसायला लागलंय हो का. आता त्याला वाटत असं घाला अजून.
थांब, तोंडावर तोंडावर
पळीला आता कुठं तर.
सोड की, सोड की, सोड की.
सोडू का?
हे लकी.
पोटावर पोटावर.
पाय बघा, सगळं घाण करून ठेवलाय.
पोटावर जरा घालू.
सोड, राहू दे.
नको.
मी काय म्हणते, तिथं कोब्यावर पायावर जरा घाला, सगळं काळा करून ठेवलाय. लकी लुकडा दिसायलाय की लकी. लकी वाळल्यावर दाखवायला पाहिजे आता.
बॉक्सात घाल साबण.
कापड घे, कापड.
बाहेर ने जा.
कापड आणू काय? आता लकी वाळल्यावर कसं दिसतंय हे दाखवते.
असं टाक टाक तोड तोड टाक.
असं टाका त्याला, बसतंय ती शांत.
तुला भ्यायला लागलं, सर बाजूला.
घाबरलंय तुला. अजून आंघोळ घालता का म्हणून पळा लागलंय ते.
पुसतंय.
पुसा पुसा.
गवतावर ही केले ते ना.
हा हा हा, स्वच्छ झाला लकी. नंतर कसं दिसतंय बघू बर का.
थांब थांब.
थांब रे का फुबार.
बस राहू.
दुपारचे वाजलेत बरोबर 4. आणि आमचं चहा पाणी झालं. इकडे कुकर लावले भाताला आणि आई नेतात लकीला चपाती आणि दूध. आणि बघा तर हा कपाट साफ केलं, जे लागत नाही ते सगळं बाहेर काढलं. बघू शकता, दररोज साफसफाई असते थोडी थोडी, पण इतकी अशी घाण निघते. आणि सैफरला विचारून बाकीचं हे आपलं आउट करायचं. आउट करायसारखं ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे. ह्याच्यामध्ये न लागायचं मला सामान भरू शकते, जसं की बघा छोटे छोटे रंगखडू, पेन्सिल्स वगैरे असतात. आता काय करणार, ही छोटीशी एक देवळी साफसफाई करणार. आणि जो पूर्ण कप्पा आहे, जसं की बघा आता महालक्ष्मीच्या वेळेस इकडं तिकडं झाले आता थोडेसे असे हे मूर्त्या, हे सगळं आता पुसूनच लावलेलं आहे, पण आता ह्याच्या खालचं कागद वगैरे सगळं चेंज करून मला आणि ग्लास पुसायचं आहे, हे करून घेते. आणि सईपरीचं वह्या पुस्तकांचं हे पण सगळं करून घेते. बघा कसं झालंय, तरी परी सारखी नीटनीटकं करते, सारखी म्हणजे सारखीच करते. तर हे सगळं आता हे पूर्ण अख्खं कपाट आणि ते छोट्यावाला कपाट सगळं नीट करून घेते. तर हे खॉटची जागा आहे आपली तिथे, पण असं आता असंही ना आपले दसऱ्याची कामं चालू होतात, तर कसं कामं जास्त आणि वेळ कमी असं झालंय. आणि आजारी असल्यामुळं पण थोडं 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 माझं करायचं चाललंय, जास्तीचं एकदम काही नाही वाटतं. शेतकऱ्याच्या घरात खूप असं सामान असतं बरं का, जसं की ह्या लेंटरवरती वगैरे खूप खूप सामान असतं, एकदम काय सगळं आवरत नाही. तर हे सगळं साफसफाई करून घेते. आणि साफसफाई झाली इथली, फक्त पूर्ण हॉल नाही काढला, फक्त ठोक ठोक छोट्या छोट्या गोष्टीपासून दररोज थोडं थोडं करत राहायचं. म्हणजे ज्या वेळेस मी रूम क्लीन करायला काढेन, तर रूम क्लीन करायला कधी करणार आहे बघा, तर बरोबर ना घटस्थापनेच्या एक पुढं एक 4-5 दिवस, म्हणजे 4-5 दिवस राहते, त्यावेळेस मी रूम साफ करणार आहे. तोपर्यंत आपली चटर पटर असलीच कामे करून घ्यायची. तर सईपरी पण येतील तासात, ते यायच्या अगोदर दोघी एवढं माझं साफ करून झालेलं पाहिजे. म्हणजे मला जेवढं रूम साफ करेल त्यावेळेस मला हे सगळं काढायची तेव्हा काही गरज नाही. फक्त भिंती क्लीन करणे, फोटो वगैरे पुसून घेणे, आणि तरी खूप काम असतं, फॅन वगैरे पुसून घेणे, लेंटलवरचं साफ करायचं, लेंटल पूर्ण पुसून घ्यायचं, असं डीप क्लिनिंग करते. मग हे थोडंसं माझं काम वाचून जातं. तर चला येथेच मी ना आता व्हिडिओचा एंड करणार आहे. तर काय होतंय, वेळ कमी आणि कामं जास्त आणि थोडीशी दगदग, ते पण मला वरडा लागले, ते गेलेत मळाला, म्हटलं चला तर हे नाही ते खबर एवढं पाठ काढून घेऊया. परत सईपरी आलं की त्यांचं चहा दूध हे ते चालू असते दोघींचं, तर त्यांचंही बघावं लागतं. आणि भात तर ऑलरेडी लावलंय, थोडं थोडं स्वयंपाकाला पण तशी सुरुवात करते. आणि परत संध्याकाळी गेले तर दवाखान्याला जाईल, नाहीतर आपलं आई मेडिकलमध्ये. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली. तर कणिक वगैरे म्हणून मी बाहेर आणले. दररोज आपली भाकरी असते, पण आज चपाती करावं म्हटलं. लकीची पण चपाती संपली आणि मनूला पण चपाती लागते. तर आपल्याच गार्डनमध्ये छान असं दोडका मी ना तोडून घेतलाय. आणि हे बघा अगदी भरून छान रबरबीत रस्सा करते. तर ह्याच्यामध्ये आपलं पूर्ण सारण भरले, खूप छान लागतं सारण भरल्यानंतर. हे बघा तुम्हाला दाखवतो तुम्हाला,
हे बघा, अशा पद्धतीनं सारण भरून घेतले आणि हळूहळू कट येतो मस्त. तर असं अवतार जर माझा बघितला तर मी खरं सांगू का, अजिबात विंचरले वगैरे नाही. साफसफाई काम वगैरे चालू होतं, सईपरीचं वगैरे सगळं तिथलं नीट ठेवलं, खेळणी वगैरे सगळे पुसून ठेवली जे आपल्या दररोजचे आहेत ती हॉलमधली. आणि सईपरीचं तिथं चाललंय अभ्यास करणं, सईचं प्रोजेक्ट आणि परीचं रेग्युलर अभ्यास. तर आईंच्या आणि मामांच्या दोघांच्या बहीण भावाच्या चालल्यात गप्पा. तर चला, तर चपात्या पण पटकन बनवून घेते आणि लगेच गरम गरम जेवण करून घेतो. तर आजचा दिवसभराचा रुटीन असा होता बरं का. कसं वाटला आजचा रुटीन हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.